सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
माजी नगरसेवक देवानंद गायकवाड यांनी प्रभागातील घरोघरी विराजमान झालेल्या गणरायाचे दर्शन घेतले. प्रत्येक घरामध्ये जाऊन त्यांनी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतले व नागरिकांशी संवाद साधला. या प्रसंगी त्यांनी सर्वांच्या आरोग्य, आनंद, सुख, समृद्धी व प्रगतीसाठी गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. गणेश उत्सव हा समाजाला एकत्र आणणारा सण असल्याने त्यांनी नमूद केले. The bureau report, Discovery TV News.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता.